हे शेवेचे लाडू पहा, आहे ना दुकानातील लाडूप्रमाणे एकदम रसरशीत, गोल गरगरीत आणि चवीला देखील खूप छान लागतात. दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी सोनाली, Veg Nonveg Tadka या चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेवेचे मस्त असे गोल गरगरीत आणि रसरशीत असे लाडू तयार करून दाखवणार आहे. याच लाडूंना कळीचे लाडू देखील म्हणतात. तर हे लाडू बनवताना शेव किती वेळ तळावी किंवा कशी तळावी, त्याचसोबत पाकाचे योग्य प्रमाण देखील असणं खूप गरजेचं असतं. योग्य टिप्ससहित रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपल्याला शेव बनवून घ्यायची, त्याकरता एक मोठा बाउल मी बेसन पीठ घेतलेला आहे. तर साधारण हे अर्धा किलो एवढं बेसन पीठ घेतलं आहे. यामध्ये पाव चमचा एवढं मीठ घालायचं, अर्धा चमचा हळद घालायची रंगासाठी. आता हळद आणि मीठ या बेसन पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला सैलसर असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. एकदम जास्त घट्ट पीठ आपल्याला मळायचं नाही. बघा, बेसन पीठ हे खूप चिकट असतं, मळताना ते हाताला खूप चिकटतं. त्यासाठी पीठ मळून झाल्यावर अर्धा चमचा एवढं तेल पिठावरती लावायचं आणि छान असं पुन्हा एकदा पीठ मळून घ्यायचं, म्हणजे ते हाताला देखील चिकटत नाही. पीठ आपल्याला एकदम घट्ट मळायचं नाही, थोडंसं असं सैलसरच मळायचं आहे. यापेक्षाही तुम्ही सैलसर पीठ मळून घेऊ शकता. तर इथे दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपल्याला रोल बनवून घ्यायचे आहेत. तुमचा साचा जेवढ्या आकाराचा असेल त्या आकाराचे आपल्याला हे रोल बनवून घ्यायचे आहेत. तर साच्यामध्ये पीठ भरताना जर आपण असा रोल बनवून घातलं तर त्यामध्ये हवेची पोकळी राहत नाही, म्हणून हे रोल बनवून घ्यायचे आहे. साच्याला बघा, इथे मी 2 नंबरची शेवेची थाळी लावलेली आहे. एकदम जास्त जाडही नाही किंवा एकदम जास्त पातळही नाही. या साच्यामध्ये आता एक रोल भरून घ्यायचा, एकदम दाबून दाबून भरायचा, म्हणजे हवेची पोकळी राहत नाही. आता लगेचच आपण शेव बनवायला घेऊयात. शेव बनवण्यापूर्वी तेलाचं टेम्परेचर हे मध्यम हवं, एकदम जास्तही नको किंवा एकदम कमीही नको, कारण आपल्याला ही शेव एकदम जास्तही तळून घ्यायची नाही किंवा एकदम कच्ची देखील ठेवायची नाही. मध्यम ही शेव तळून घ्यायची आहे, एकदम कडक करायची नाही. अगदीच अर्धा ते 1 मिनिटात ही शेव आपल्याला पलटून घ्यायची आहे. त्यानंतर लगेचच 1.5 ते 2 मिनिटात आपल्याला ही शेव तेलाच्या बाहेर काढायची आहे. लक्षात ठेवा, ही शेव आपल्याला कडक होईपर्यंत तळून घ्यायची नाही किंवा मग एकदम कच्ची देखील ठेवायची नाही. एकदम कडक जर शेव तळली तर लाडू देखील एकदम कडक होतात, मग लुसलुशीत असे तयार होत नाही. शेव बनवताना आपल्याला 3 ते 4 वेढे घ्यायचे आहेत, एकदम जास्त वेढे घ्यायचे नाही, नाहीतर एकावरती एक जास्त वेढे घेतल्यामुळे शेव ही एकदम कच्ची राहते, आतमधून ती व्यवस्थित तळली जात नाही. तर बघा, अशा पद्धतीने आता उरलेल्या सर्व पिठाचे मी शेव बनवून घेते.
दुकानामध्ये लाडू बनवताना जी शेव बनवतात त्यामध्ये शक्यतोवर सोडा घालतात, परंतु मी इथे अजिबातही सोडा वापरलेला नाही. तर अशा पद्धतीने बघा सर्व शेव मी बनवून घेतलेली आहे. आता ही शेव आपल्याला बारीक करायची आहे. तर बघा गरम असताना ही शेव आपल्याला बारीक हाताने चुरून घ्यायची आहे, कारण ही थंड झाल्यानंतर अजिबातही चुरली जात नाही. किंवा मग जर तुमच्याकडून ही शेव थंड झाली तर ही तुम्ही मिक्सरवरती थोडीशी चालू बंद मोडवरती बारीक करून घेऊ शकता. बघा इथे मी थंड झाल्यानंतर ही शेव हाताने चुरत नव्हती, तर मिक्सरवरती मी चालू बंद मोडवरती अशा पद्धतीने थोडीशी जाडसर अशी दळून घेतलेली आहे. तुम्ही देखील अशी दळून घेऊ शकता. यानंतर आता आपल्याला लगेचच पाक बनवून घ्यायचा आहे. अर्धी वाटी इथे मी साखर घेतलेली आहे. तर एक वाटी एवढं मी बेसन पीठ घेतलं होतं, त्याच वाटीने अर्धी वाटी एवढी साखर घ्यायची. त्यानंतर यामध्ये एक ग्लासभर एवढं पाणी घालायचं. लगेचच हे गॅसवरती ठेवून एकसारखं ढवळून आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे. पाक बनतोय तोपर्यंत इकडे आपण या शेवेमध्ये विलायची पावडर घालूया. तर 2 छोटे चमचे एवढं मी विलायची पावडर घातलेली आहे. यानंतर आपल्याला 2 चमचे एवढं मगजबी घालून घ्यायचं आहे. आता मगजबी आणि ही विलायची पावडर छान अशी शेवामध्ये मिक्स करून घ्यायची. इकडे आपला पाक झालाय की नाही हे देखील आपण चेक करूया. साधारण 7 ते 8 मिनिट हा पाक मी उकळत ठेवला होता. तर बघा अशी तार बनते, ती मध्येच तुटते, असाच पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. लगेचच गरम गरम पाक आपल्याला या शेवेवरती घालायचा आहे. सुरुवातीला सर्व पाक यामध्ये घालायचा नाही, सुरुवातीला अर्धा किंवा थोडासा जास्त पाक यामध्ये घालून घ्यायचा. शेव एकदा अशी मिक्स करून घ्यायची. जसा जसा पाक यामध्ये मुरला जातो तसं तसं हे मिश्रण कोरडं पडत जातं. तर यानंतर बघा उरलेला सर्व पाक यामध्ये मी घातलेला आहे. सर्व पाक घातल्यानंतर सुरुवातीला हे मिश्रण एकदम जास्त पातळ दिसतं. जसं जसं हे मिश्रण थंड होत जातं तर ते असं या पद्धतीने असं कोरडं होत जातं. तर बघा आपल्याला गरम गरम असतानाच याचे लाडू बनवून घ्यायचे आहे, कारण कोरडं झाल्यानंतर त्याचे लाडू वळता येत नाही. म्हणून आपल्याला जेवढा हाताला सोसेल एवढं गरम असतानाच आपल्याला हे लाडू बनवून घ्यायचे आहे. तर बघा लाडूला लावण्याकरता मी साईडला मगजबीज घेतलेले आहे, म्हणजेच भोपळ्याचे बी घेतलेलं आहे. आपल्याला ज्या आकाराचा लाडू बनवायचा आहे तेवढं हे मिश्रण हातामध्ये घेऊन एका हाताने अशा पद्धतीने दाबून घ्यायचं. अगदी पटकन हे लाडू वळतात, जास्त वेळ देखील लागत नाही. याला बाहेरून बघा अशा पद्धतीने या बिया लावून घ्यायच्या. दोन्ही हातावरती हे लाडू अशा पद्धतीने गोळून घ्यायचे. अगदी पटकन हा लाडू गोल गरगरीत, दुकानातील लाडूप्रमाणे एकदम गोल गरगरीत असे लाडू तयार होतात. तर याचप्रमाणे अजून एक लाडू तुम्हाला मी बनवून दाखवते. तर हे लाडू बनवताना काही टिप्स लक्षात ठेवायचा. टिप नंबर 1 म्हणजे आपण शेव तळताना ती एकदम जास्त कडक तळायची नाही किंवा एकदम कच्चीही ठेवायची नाही. दुसरी टिप्स म्हणजे शेवेमध्ये आपण पाक घालतो तर सुरुवातीला ते एकदम पातळ मिश्रण वाटतं, तर जशी जशी शेव पाक खेचून घेते त्यानंतर हे मिश्रण आपल्याला थोडं थोडं कोरडं वाटू लागतंय. तर आपण लाडू वळून पाहायचे. जर लाडू बनले तर आपण लगेचच लाडू पटापट बनवून घ्यायचे. एकदम थंड मिश्रण करून लाडू वळता येत नाही, त्यामुळे थोडंसं गरम असतानाच लाडू वळून घ्यायचे. तर बघा, अशा पद्धतीने हे सर्व लाडू मी बनवून घेतलेले आहे. काय सुंदर आणि सुबक असे लाडू तयार झालेले आहे. तुम्हाला लाडू मी तोडून देखील दाखवते. तर बघा, एकदम थंड लाडू झालेला आहे, तरी देखील एकदम रसरशीत असा मऊसूद तयार होतो. दिवाळी फराळाच्या भरपूर रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे. तुम्ही जर त्या नसतील पाहिल्या तर चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.